आणि एक संतापजनक बातमी समोर येते नाशिकमधून. जन्मदात्या पित्यानं नात्याला काळीमा फासणारं कृत्य केलंय. बापानं आपल्या अल्पवयीन मुलीसोबत लैंगिक अत्याचार केलाय आणि तिला गर्भवती केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. नाशिकच्या गंगापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतली ही घटना आहे. संपूर्ण प्रकार सोनोग्राफी नंतर उजेडात आला. गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये पॉस्को आणि बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक माहिती या संदर्भातली घेणार आहोत आमचे प्रतिनिधी वैभव यांच्याकडनं. वैभव, काय अधिक माहिती?
अ, अगदी खरं आहे प्रज्ञा. अ, जन्मदात्या पित्याने जे आहे ते आपल्या मुलीवरती लैंगिक अत्याचार करत तिला गर्भवती केल्याचा धक्कादायक प्रकार जो आहे तो गंगापूर परिसरात उघडकीस आलेला आहे. खरं तर तिची आई घरी नसताना, बाहेरगावी गेली असताना पित्याने जो आहे तो हा लैंगिक अत्याचार आपल्या स्वतःच्या मुलीवरती केलेला आहे. त्यानंतर जे आहे मुलीला आईने पोटदुखी आणि डोकेदुखी होत असताना जे आहे रुग्णालयात दाखल केले असता तिच्या पोटात दुखत असल्याने तिला सोनोग्राफी करण्यास डॉक्टरांनी सल्ला दिला. त्यानंतर जिल्हा शासकीय रुग्णालयात जे आहे त्या मुलीला दाखल केल्यानंतर तिची सोनोग्राफी झाल्यानंतर ती सात आठवड्याची गर्भवती असल्याचा जो धक्कादायक प्रकार आहे तो त्यांच्या घरच्यांसमोर आल्या. त्यानंतर जे आहे त्यांनी पोलिसांनी त्यांना विचारणा केल्यास ते टाळाटाळ त्यांच्याकडून त्या ठिकाणी करण्यात येत होती, कारण मुलगी जी आहे ती अल्पवयीन असल्याचं सांगितलं जात आहे. सतरा वर्षाची ही मुलगी होती. त्यानंतर तिचा डीएनए टेस्ट गंगापूर पोलिसांकडून करण्यात आला. त्यानंतर डीएनए टेस्ट मध्ये जे आहे आपला स्वतःचा जो पिता आहे त्यानेच हा प्रकार केल्याचा उघडकीस आलं होतं. त्यानंतर जे आहे पित्याला पॉस्को व लैंगिक अत्याचाराचा गुन्हा जो आहे तो गंगापूर पोलीस स्टेशन मध्ये त्या ठिकाणी दाखल करण्यात आला होता आणि पित्याने जो आहे तो काहीसा फरार होण्याचा देखील त्या ठिकाणी प्रयत्न केला होता. मात्र गंगापूर पोलिसांकडून जे आहे त्यांना तात्काळ त्या ठिकाणी पकडण्यात आले आहे. प्रज्ञा.
नक्कीच दुर्दैवी म्हणावं लागेल. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी वैभव.